हाय एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत एक मस्त झणझणीत अशी स्टफिंग भरलेले mirchi bajji. पावसाळ्यात किंवा संध्याकाळच्या वेळी snacks साठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. अगदी बेसिक साहित्य आहे, जसं की कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, बेसनाचं पीठ घेतलेलं आहे इथे मी, त्याचबरोबर मक्याचं पीठ घेतलेलं आहे जे मी घरी बनवलेलं आहे. तुम्ही तयार कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. त्याचसोबत तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने भजी हे कुरकुरीत होतात. इतर वेळीसुद्धा जेव्हा आपण भजी करतो त्यामध्ये अवश्य तुम्ही तांदळाचं पीठ घालून बघा. त्याचबरोबर आपण उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, कोबी, सिमला मिरची आहे आणि काही कोरडे मसाले आपण घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला या मिरच्या ज्या आहेत त्यांना उभी चीर पाडून एका बाजूने त्यामधल्या बिया क्लिअर करून घ्यायच्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. आता ही चीर पाडत असताना आपल्याला खूप खोल चीर पाडायची नाहीये, फक्त त्या बिया निघतील इतपतच चीर करा. दुसऱ्या बाजूने जर का आपण चीर केली तर स्टफिंग बाहेर निघण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने या मिरच्या मी साफ करून घेणार आहे. साऊथमध्ये या भज्यांचे आपल्याला थोडंसं वेगळं व्हेरिएशन बघायला मिळतं. त्याची रेसिपी आपण पुन्हा केव्हा तरी नक्की ट्राय करून बघूयात. आता या मिरच्यांवर थोडंसं मीठ घालून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, स्टफिंग व्यतिरिक्त मिरच्यांची स्वतःची अशी चव येते. हे झालेलं आहे. तर आता आपण स्टफिंग करून घेऊयात. स्टफिंगसाठी आपण बटाटा मॅश करून घेतलेला आहे बारीक, तर त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. त्याचबरोबर हळद, लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं घालून आता आपल्याला हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. या स्टफिंगला आपल्याला परतून घ्यायची गरज नाही पडत, कारण बटाटा आपला उकडलेला आहे. आपलं स्टफिंग तयार आहे. तर आता आपण बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी बेसन घेऊया. त्यामध्ये 2 ते 3 चमचे मका पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर आणि 2 ते 3 चमचे तांदूळ पीठ आपण घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि हळद आणि आपण क्रश करून ओवा घालणार आहे. ओवा हा नेहमी क्रश करून घालावा, त्यामुळे त्याची चांगली चव उतरते. थोडं थोडं पाणी घालत आता मी हे बॅटर बनवून घेणार आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको आहे आपल्याला, कन्सिस्टन्सी मीडियम असावी, जेणेकरून मिरच्यांवरती ते पीठ टिकलं पाहिजे. तर कन्सिस्टन्सी इथे बघू शकता. मिरच्यांमध्ये आता स्टफिंग थोडंसं दाबून भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. एकीकडे मी तेल तापायला ठेवलं आहे.
तर आता एक एक करून ह्या मिरच्या आपल्याला बॅटरमध्ये चांगलं डिप करून सगळीकडून ते कव्हर करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय असली पाहिजे आणि एखाद्या मिनिटानंतर तुम्ही गॅसची फ्लेम ही मीडियम करू शकता. मीडियम फ्लेमवरती आपल्याला दोन्ही बाजूने हे चांगलं गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, नाहीतर फक्त कव्हरिंगवरचं करपून जाईल आणि स्टफिंग कच्चं लागेल. तर अशा पद्धतीची ही सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी नक्की करून बघा. बाहेरचं माझं कव्हरिंग अगदी कुरकुरीत झालं होतं, आतमध्ये स्टफिंग अगदी छान मसालेदार लागतं. मस्त पावसामध्ये गरमागरम चहासोबत ही भजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी रेसिपी स्टुडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत घरच्या घरी बनवा आणि चविष्ट खा. Thank you.